मित्रांनो, मी आज आलेलो आहे आळंदी साईडला आणि आज स्पेशली आलेलो आहे गजानन महाराजांच्या मंदिरात. शेगावला तर काही खूप वर्ष झालं जाणंच झालं नाही, मग म्हणलं पुण्यात होतो, शेगाव टाईपच आपल्याला फील येईल अशा आपण गजानन महाराजांच्या मंदिरात जाऊया. तुम्ही बघू शकता आता मागच्या बाजूला, म्हणजे मी आता जस्ट एंटरच केलेलं आहे मंदिरात. कसं पोहोचणार, काय पोहोचणार, मी सगळं तुम्हाला माहिती देणारच आहे आणि आतमधला देखील दाखवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, बिलकुल स्किप करू नका. जर पुण्यात असाल तर सॅटर्डे संडे कधी पण व्हिजिट करू शकता, एवढं सोपं आहे या ठिकाणी येणं. तर मी सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो कशा प्रकारे तुम्ही या मंदिरात येताल. मित्रांनो, माझ्या मते सर्वात बेस्ट ऑप्शन आहे पी एम टी. कशामुळे? कारण की मी आत्ता जे रोडला अनुभवलं आहे, खूप जास्त ट्रॅफिक लागलेलं होतं आणि जे काही स्पेशली पी एम टीसाठी जे स्पेशल रोड्स आहेत ना, त्यामुळे खूप कमी वेळात आपलं येणं होतं. तर बेसिकली मी म्हणेन तुम्हाला मनपा स्टेशनवरून डायरेक्टली एकशे एकोणवीस नंबरची बस आळंदीला जाणारी असते, ती आपण देहू फाट्याला उतरलं की तिथून हार्डली दोन ते तीन मिनटं चाललं की लगेचच आपल्याला लेफ्ट साईडलाच हे मंदिर लागतं. तर एकशे एकोणवीस नंबरची बस आपल्याला मनपा स्टेशनवरून पकडायची आहे. मी देखील त्याच बसने आलो होतो. तर काही जण मला म्हणतील पास चालतो का, तर पन्नासचा पास काढला तर चालतो, इथपर्यंत आपण येऊ शकता. पुढे आळंदीला आपण दहा रुपयाचं तिकीट काढून देखील जाऊ शकता. तर मी पुढे आळंदीला देखील जाणार. तर बघूया ह्या व्हिडिओत आपल्याला पाहायला मिळेल किंवा मग नेक्स्ट व्हिडिओ आपण जर नवीन असाल ना चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. असेच
तर आज मी आलेलो आहे रामनवमीनिमित्त, म्हणजे सतरा एप्रिलला आज आलेलो आहे. तर मंदिरात भरपूर असं चांगला माहोल देखील होता. खूप जास्त भाविक देखील आज येणारच होते, कारण की बारा साडेबाराच्या आसपास इथे रामजन्माचा देखील उत्सव होता. त्यामुळे मी सकाळी साडेदहाच्या वेळेला आलोय, तर थोडीशी गर्दी कमीच होती. मित्रांनो, बाजूलाच आपल्याला थोडीशी मला तहान लागली होती, थंडगार पाणी होतं, खूप मस्त स्वच्छ आणि फिल्टर पाणी होतं. शेगावच्या मंदिरात स्वच्छता काही विचारायची गोष्टच.
मस्त आणि थंडगार पाणी आहे. तर आता मंदिरात आपण जाऊयात, कारण की बघू शकता बॅक साईडला मंदिर आहे.
ह्या ज्या काही आपल्याला बाजूला दोन बिल्डिंग दिसत आहेत, तर हे बाकी काही नसून मित्रांनो भक्तनिवास आहेत. इथे चार भक्तनिवास आहेत आपल्याला आपापल्या अकोमोडेशनप्रमाणे, म्हणजे कॉट बेसिस रूम किंवा डिलक्स रूम देखील इथे ऑप्शन आहेत. भरपूर ऑप्शन आहेत, A C room, non A C. तर बजेटप्रमाणे आपण देखील इथे येऊन स्टे करू शकता. खूप कमी पैशामध्ये देखील आपल्याला चांगली सोयीसुविधा या ठिकाणी पाहायला मिळतेच, कारण की हे शेगाव संस्थान आहे ना, त्यामुळे. मित्रांनो, मंदिर एकदम स्वच्छ आणि सुंदर असं आहे. तर मी तर म्हणेन तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट केलीच पाहिजे. आज रामनवमीनिमित्त या ठिकाणी संध्याकाळी कार्यक्रम देखील आहे काहीतरी गाण्याचा, तर तयारी तीच चालू होती, परंतु मी काय लगेच जाणार होतो, त्याच्यामुळे मी काय इथे थांबणार नाही. परंतु आता सकाळच्या वेळेला सगळी या ठिकाणी तयारी चालू होते. बरेचसे लोक आज सकाळी देखील आलेले आहेत दर्शनासाठी, पण मला वाटतं दुपारच्या नंतर गर्दी राहणार.
पाय थोडेसे पोळत आहेत, उन्हात आल्यामुळे पाय थोडेसे पोळत आहेत. समोर आपल्याला साध आहे, जाताना घेऊया.
तर तुम्ही देखील याआधी कधी शेगावच्या मंदिरात गेलेला आहेत का? जर गेला असाल तर मला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये तुमचा अनुभव कसा होता ते मला कळवा, कारण की मला जो आपल्या शेगावमध्ये जो काही आपल्याला ॲम्बियन्स पाहायला मिळतो, तीच क्लिनिंग, तेच सर्व सेवाभाव देखील मला ह्या पुण्याच्या मंदिरात पाहायला मिळालेला आहे. आणि तुम्ही कुठे जरी गेलात तरी आपल्याला जे गजानन महाराजांचं मंदिर आहे ते तसंच वाटणार आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, त्यामुळे या ठिकाणी बघू शकता मॅटिंग केलेलं आहे, ज्याच्यामुळे पाय देखील गरम होत नाहीत. नाहीतर खूप जास्त पाय गरम होत होते खालच्या फ्लोअरमध्ये जे काही आहे ना, तिथे, परंतु इथे वर मंदिरात जाण्यासाठी आपले पाय देखील गरम होत नाही, त्यामुळे एक तरी थोडंसं बरं वाटतं. मित्रांनो, मला वाटतं की आतमध्ये फोन आपल्याला अलाउड नसेल मंदिराच्या परिसरात तर मी तिथे देखील फोन घेऊन जाणारच नाही. हे देखील तुम्ही बघू शकता बाहेरचा जो काही व्ह्यू आहे अतिशय अप्रतिम आणि सुंदर असा आपल्याला हा नजारा हे ठिकाणी मंदिराचं जे टॉप फ्लोअर आहे म्हणजे जिथे मंदिर आहे तिथून आपल्याला हे पाहायला मिळते. खूप छान असं वाटत आहे व्ह्यू पूर्ण. हे आहे मंदिराचा आतील भाग. मित्रांनो, मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवा हे कुठलं मंदिर असं आपल्याला जे रिसेंटलीच आपल्या इंडियामध्ये झालेलं आहे त्याच्यासारखंच फील येतं एक प्रकारे. तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हे आहे मंदिराचा आतला परिसर, खूप छान असं मंदिर. ही आहे महाराजांची मूर्ती. या ठिकाणी पूजा चालू होती. खरं तर परमिशन नव्हती, परंतु मी थोडंसं रेकॉर्ड केलं आहे. हे बघू शकता टॉप व्ह्यूवरून तू भक्तनिवासामध्ये आपल्याला पाहायला मिळते सोलार प्लेट, ज्यामुळे इलेक्ट्रिसिटी देखील जनरेट होते.
तर आपलं दर्शन झालेलं आहे. तुम्हाला जसं सांगितलं आतमध्ये फोन अलाउड नसणारच आहे. ॲज युजलमध्ये फोन अलाउड नव्हताच, त्यामुळे मी फोन ठेवून दिला होता. आता झालं आहे दर्शन, जाऊया आपण खाली, बघूया खाली प्रसाद आणि आणखी काय आहे. तर I think याच्यात एक लाडू दिलेला आहे प्रसाद, बघूया थोड्या वेळाने ओपन करू. सध्या तर काही इथं उन्हात मला थांबायची पण इच्छा नाही, कारण पाय पोळत आहेत. आपण लवकर आता आतमध्ये जाऊया. पूर्ण दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता मला वाटतं आपण इथून निघलं पाहिजे, कारण की इथं एवढंच आहे बेसिकली. आता काही दुपारचं जेवण वगैरे सध्या बंद आहे, त्यांनी मला सांगितलं महाप्रसाद. तर माझ्याकडं पन्नासचा पास आहेच आहे, मी त्यामध्ये डायरेक्टली जाऊ शकेल मनपाला. किंवा जसं की तुम्हाला म्हणलं खूप पाय पोळत आहेत, लगेचच तुम्ही बघू शकता मागच्या इथं मॅटिंगचं काम सुरू झालं, कारण हे खूपच जास्त इथं पाय पोळत होते. आता लगेचच त्यांनी सगळीकडेच इथं मॅटिंग टाकायला सुरुवात केलेली आहे, जे वरतीपर्यंत जाईल त्यासाठी.
तर मी देहू फाट्यापर्यंत आलेलोच होतो, तर म्हणलं आता आळंदीला देखील जाऊनच येऊयात. फक्त एक किलोमीटरचं अंतर होतं, परंतु दहा रुपयाचं तिकीट काढून मी डायरेक्टली मंदिराजवळ उतरलो.
मित्रांनो, मी आलेलो आहे आळंदीमध्ये आणि आता आलो आहे ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराच्या परिसरात. तुम्ही बघू शकता माझ्या बॅक साईडला इंद्रायणी नदी. बरेचसे लोक आज आलेले आहेत, तिथे आंघोळ वगैरे करताय, परंतु खूप जास्त घाणीचं साम्राज्य या नदीत आपल्याला पाहायला मिळत आहे. बट काय करता आता, आपल्याला काही ऑप्शन नाही. त्या ठिकाणी आज मी बरंचसं तुम्हाला इथला परिसर दाखवणार आहे, मंदिर देखील दाखवेल आतून जर परमिशन मिळाली तर.
तर ह्या संपूर्ण घाटावर एकादशीनिमित्त खूप जास्त गर्दी असते. आज एकदम नॉर्मल होतं, तरी पण थोडेसे लोक आलेलेच होते. हा आहे मंदिराचा आतील भाग. मित्रांनो, मी बारा वाजता आलो होतो, त्यामुळे इथे आरती देखील चालू होती. तर एक चांगलं वाटलं आरतीच्या टाईमला चालू होतो आणि रामजन्माचा जो काही कार्यक्रम आहे तो देखील चालू होता. परंतु एक गोष्ट होती ती म्हणजे गर्दी खूप जास्त होती आज. सगळीकडचे भाविक लोक जे होते ते आज या ठिकाणी आलेले होते, त्याच्यामुळं आतमध्ये जाऊन दर्शन घेणं पॉसिबलच नव्हतं, कारण की पाच ते सहा तास एवढे लागतील अशी रांग. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल देखील प्लीज सबस्क्राईब करा. Thank you. Video.